पंधरा फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या विशेष अधिवेशनावरून मनोज जरांगे आणि हरीभाऊ राठोड यांच्यात वाद सुरू झालाय. पंधरा तारखेच्या आधीच कायद्याची अंमलबजावणी करा ही मागणी जरांगेंची आहे, तर दुसरीकडे या विशेष अधिवेशनाची गरज काय हा सवाल हरीभाऊ राठोड यांनी केलाय.
तुम्ही पंधरा तारखेला अधिवेशन ठेवलंय, सोळा तारीख आहे हरकतीची, पंधरा तारखेला अंमलबजावणी त्याची व्हायलाच पाहिजे त्या कायद्याची. तेवीस डिसेंबरपासून आत्तापर्यंत समितीनं नेमके किती नोंदी शोधल्यात, काही केलंय का? का नुसती बढती कागदावर आहे? समिती काय करते? तुम्ही मागासवर्ग आयोगाचा अहवाल सरकारनं स्वीकारलाय का? स्वीकारलाय तर ते तुम्ही सुप्रीम कोर्टासमोर मांडणार आहेत का? ओबीसीच्या सवलती मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत सगळ्या मराठ्यांना मोफत शिक्षण केलंय का?
खरं म्हणजे या अधिवेशनाची गरजच नाही, कारण जो बा राज्य मागासवर्गीयाचा अहवाल येणार आहे त्यामध्ये दोन गोष्टी मिळतील. एक तर एम्पिरिकल डाटा मिळेल आणि दुसरे मराठा समाज हा मागास आहे का आणि तो ओबीसीचा क्रायटेरिया फुलफिल करतो का. तर त्यामुळे जर असा अहवाल आला तर राज्य सरकारला सोळा चार आणि पंधरा चार प्रमाणे फक्त आणि फक्त ओबीसीमध्ये घेण्याचा अधिकार आहे आणि ओबीसीमधून बाहेर काढण्याचा अधिकार आहे. त्यामुळे दुसरं कुठलंही आरक्षण देता येत नाही.